Audio Jungle. Audio Jungle.
दिल्लीचे निकाल 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीवर यावेळी जनतेने दिला मोठा प्रतिसाद. यामुळे भाजप पक्ष एक हाती सत्ता, 48 आमदार, त्यांचा विजय जल्लोष साजरा करण्यात आला. दुसरीकडे आम आदमी पार्टीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव झाल्याने आम आदमी पार्टीमध्ये मोठी निराशा व पोकळी निर्माण झाली आहे. यामुळे होणाऱ्या पंजाब निवडणूकमध्ये सुद्धा पराभव होईल असे भीती निर्माण झाली आहे. आजचा भाजप पक्षाचा विजय बघून आम आदमी पक्षाचे पंजाबचे मुख्यमंत्री ताबडतोब दिल्लीला अरविंद केजरीवाल यांची भेट घेण्यासाठी आले. यावेळी त्यांची गुप्त बोलणे झाले. पुढचे राजकारणाची रणनीती व वाटचालीचा विचार करण्यासाठी आम आदमी पार्टीचे सर्व नेते एकत्र आले. आज माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानी जमा झाले होते. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.